हिंदू जननायक राज ठाकरे यांचा वाढदिवस 14 जून रोजी धूमधडाक्यात साजरा करण्याचा मानस खेड तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बैठकीमध्ये ठरला. आज 14 जून रोजी राज ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आज सकाळी स्वामी समर्थ मंदिर शिवथर रोड खेड येथे अभिषेक आणि दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, तीनबत्ती नाका, खेड येथे नागरिकांना 5000 फळझाडांचे आणि डेरेदार वृक्षांचे वाटप करण्यात आले. तर मराठी शाळेमध्ये लहान मुलांना ड्रेस वाटप, वह्या वाटप करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे खेड शहरामध्ये कानडे बाजार निवाचा चौक येथे पिवळ्या रेशन कार्ड धारक महिलांना 1 किलो मोफत साखर देखील वाटप करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष पुष्पेंद्र दिवटे, तालुका अध्यक्ष प्रसाद शेट्टे, विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष नंदू साळवी, बाबू पाटणे, अतुल शिंदे, मनोज पवार, अंकुश भडवळकर, विभाग अध्यक्ष जयेश गुहागरकर, मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका सचिव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आप्पा बामणे, शलाका पाटणे, राजेश शिंदे यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
त्यांचा आवाज येतोय. सन्मान्य राजसाहेबांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त आज खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्यामार्फत तालुक्यामध्ये भरघोस अशा कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून पर्यावरणाला जी हानी पोचलेली आहे, जी उष्णतेचं प्रमाण आपल्या राज्यामध्ये वाढलेलं आहे, त्याच्या एक संकल्पना घेऊन मान्य वैभवजींच्या मार्फत, वैभवजींच्या नेतृत्वाखाली सन्मान्य राजसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुक्यामध्ये 5000 फळ झाडांचं व मोठ्या वृक्षांचं असं वाटप खेड तालुक्यामध्ये आज घेण्यात आलेलं आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षणाचं वाटप, गणवेश वाटप असे विविध कार्यक्रम आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि विद्यार्थी सेनेतर्फे खेड तालुक्यात आणि शहरात घेण्यात आलेले आहेत. एवढंच मी सांगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सन्माननीय हिंदू जननायक या महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस. या जन्मदिवसाचे औचित्य साधून सन्माननीय नेते वैभवजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खेडमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातलाच एक पार्ट आज सकाळी स्वामी समर्थ मंदिरामध्ये अभिषेक झाला, दुपारी अन्नप्रसाद आहे. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम राबवत असताना वृक्ष वाटप हा एक देखील कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने घेण्यात आला आहे. आणि हा कार्यक्रम घेण्यापाठीमागं उद्देश एवढाच आहे की राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की कुठलीही बॅनरबाजी, कुठलेही पोस्टर न लावता निसर्गाला आणि ह्या समाजाला पूरक असे उपक्रम घ्या. त्याचाच हा उपक्रम आपण एक घेतोय. सन्माननीय वैभवजी खेडेकर यांच्या माध्यमातून हा उपक्रम घेतला जातोय आणि हा उपक्रम घेण्याचा सगळ्यात आनंद आपल्याला आत्ता मिळतोय की वृक्ष लोकांना मोफत मिळत आहेत. त्यामुळं आज तुम्ही बघू शकताय की इथे कित्येक लोकांची झुंबड हे वृक्ष घेण्यासाठी आलेली आहे. खरोखर या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की समाज उपयोगी उपक्रम घेऊन आमच्या राजसाहेबांचा आजचा हा वाढदिवस साजरा होतोय आणि इथून पुढे आमच्या या साहेबांना निरोगी दीर्घायुष्य मिळो अशी मी काळकाई चरणी प्रार्थना करतो आणि उत्तरोत्तर आमच्या पक्षामध्ये या राजसाहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जावोत अशी मी सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.